तुमच्या पिकांच्या मुळांना ताकद, मातीला सुपीकता आणि उत्पादनात वाढ, हे सगळं एका नैसर्गिक उपायाने शक्य आहे आणि तो म्हणजे हुमिक ऍसिड आणि अगदी पन्नास ते शंभर रुपयात. तर आज आपण पाहणार आहोत गोवऱ्या, मध, गूळ वापरून घरीच शुद्ध हुमिक ऍसिड कसं करायचं आणि त्याचा पिकांना कसा फायदा होतो. पण ह्या प्रक्रियेत एक छोटा बदल केला तर परिणाम दुप्पट होतील, तेही तुम आज आपण बघणार आहोत. तर हुमिक ऍसिड म्हणजे काय हे आपण आधी समजून घेऊ. हुमिक ऍसिड म्हणजे मातीमधील सेंद्रिय पदार्थाचं कॉन्सन्ट्रेटेड रूप असतं. ती मातीची संरचना सुधारते, पाण्याची धारण क्षमता वाढवते आणि मुळाची वाढ प्रचंड वेगानं घडवून आणतं. तर त्यासाठी कोणतं साहित्य लागतं? त्यासाठी अगदी सहज उपलब्ध होणारे साहित्य लागतं. कुठेही ॲग्रो शॉपमध्ये जाण्याची गरज नाही. तर पाच किलो वाळलेल्या गो गोवऱ्या गाईच्या, मी मुख्यतः गाईच्याच घ्यायच्या. गूळ दोनशे पन्नास ग्रॅम, मध दोनशे पन्नास ग्रॅम, किंवा तुम्ही पूर्ण मध किंवा पूर्ण गूळ पण घेऊ शकता, उपयोग तुमच्या सोयीनुसार. पाणी वीस लिटर आणि झाकण असलेला ड्रम. तर काय आहे मध किंवा गूळ काय घ्यायचं? तर जर आपली म्हणजे मध खूप महाग पडत असेल तर तुम्ही गूळ घेऊ शकता, पण दोघांचे पण काही फायदे तोटे असतात आहेत. मध मध घेतलं तर काय होतं की जलद फर्मेंटेशन होतं, पण थोडं महाग पडतं आणि गूळ सहज स्वस्त मिळतो, पण प्रक्रिया थोडी जास्त दिवस चालते. आणि आम्ही तर काय करतो, मध आणि गूळ दोन्ही एकत्र टाकतो, म्हणजे दोन्हीचे आम्हाला फायदे मिळतात. तर मी माझ्या शेतात दोन्हीपैकी एक गोष्ट करून बघितली आणि म्हणजे एकदा फक्त मध वाप मध आणि गूळ वापरून आणि एकदा फक्त गूळ वापरून, तर मला त्याचे परिणाम खूप अविश्वसनीय दिसले आणि काय काय फरक जाणवला हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर पण आपण हे तयार कसं करायचं? तर गोळ्या गोवऱ्या घ्यायच्या, त्याचे तुकडे करून ड्रममध्ये टाकायचे, गूळ आणि मध दोन्ही टाकायचं आणि वीस लिटर पाणी टाका आणि नीट हलवा. ड्रम सावलीत ठेवा आणि रोज एकदा हलवा. पंधरा ते वीस दा दिवसात काळसर द्रव तयार होतो. हाच तुमचा हुमिक ऍसिड. पण इथेच एक महत्त्वाची गोष्ट आहे, त्याचा रंग आणि वास नीट ओळखला नाही तर खत वाया जाण्याची शक्यता असते. ते कसं ओळखायचं ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर त्याचे उपयोग काय आहे?
मातीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते, मुळाची वाढ वेगानं होते आणि खतांचा उपयोग वाढतो. म्हणजे उपयोग म्हणजे खतं ॲब्सॉर्ब केली जातात, त्यामुळे आपण जे रासायनिक खतं देतो ते ॲब् ॲब्सॉर्ब केले जातात, त्याचा उपयोग होतो पिकासाठी, त्यामुळे आपल्याला खतं पण कमी द्यावी लागतात. आणि शेवटी काय होतं मग, पिकं चांगली स्ट्रॉंग आणि रोगप्रतिकारक होतात. कुठलाही कुठलेही रोग त्यांच्यावर लवकर पडत नाही, म्हणजे ते लवकर अटॅक करू शकत नाही. मी माझ्या शेतात हा प्रयोग केला आहे. म्हणजे एका प्लॉटमध्ये आमचे दोन प्लॉट्स आहेत, एका प्लॉटमध्ये पंप हाऊस आहे, तर तिथे आम्ही हे सगळं रेग्युलर देतो, पण दुसऱ्या प्लॉटमध्ये तशी सुविधा नव्हती म्हणून आम्ही ते त्यांना दिलं नाही रेग्युलर. तर दोन याच्यामध्ये दोन झाडाच्या वाढीमध्ये काय फरक झाला जाणवतो ते मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्याचा फोटो मी तुम्हाला शेवटी दाखवणार आहे. तर वापर वापरायचं कसं हे, एक लिटर हुमिक ऍसिड आणि शंभर लिटर लिटर पाणी ड्रीपसाठी, सॉरी ड्रीपसाठी नाही, ड्रीपसाठी दोनशे लिटर पाण्यामध्ये टाकायचं आणि ते दोनशे लिटर पाण्यामध्ये डायल्यूट करून मग ते ड्रीपमधून द्यायचं. आणि हे फवारलं तरी चालतं, त्याचे पण छान अनु त्याचे पण छान येतात परिणाम दिसतात. तर एक एक लिटर हुमिक ऍसिड आणि शंभर लिटर पाणी घेऊन त्यांनी तुम्ही पानावर फवारू कर फवारणी करू शकता. तर हे हुमिक ऍसिड वापरायची उत्तम वेळ कोणती आहे, तर रोपं लावताना, म्हणजे आपण जेव्हा लावतो तेव्हा, म्हणजे लावल्यानंतर लगेच किंवा रोपं लावताना आणि फुलोरा येताना आणि फळ धारण्याच्या टप्प्यावर. तर आता आपण हुमिक ऍसिड हे हुमिक ऍसिड नीट तयार झालं हे कसं ओळखायचं, तर रंग काळसर तपकिरी आणि वास हलका मातीसारखा आला तरच खत तयार झालं ते बघायचं. त्याचा रंग खरंच काळसर तपकिरी आहे का बघायचं. मी आम्ही आमच्या शेतामध्ये गूळ आणि मध एकत्र वापरला आणि त्याचा परिणाम खरंच दुप लवकर ते झालं आणि त्याचा रंग आणि हे पण खूप लवकर फर्मेंट झालं आणि लवकर मिळालं. तेच आम्ही गूळ वापरून केलं तरी पण झालं होतं, पण त्याला जास्त दिवस लागले. आणि पुन्हा एक मध वापरल्याने त्याचं थोडं टिकतं पण जास्ती दिवस. गूळ वापरून केलेलं लवकरात लवकर संपून टाकावं लागतं. तर हा नैसर्गिक उपाय तुमचा शेती खर्च कमी करेल आणि उत्पादन वाढवेल. करून बघा आणि अनुभव कमेंटमध्ये लिहा. अशाच टिप्ससाठी शेतीविषयक बोलू काही चॅनलला सबस्क्राईब करा.